लोकशाहीत लोकांना व्यक्त व्हायचे स्वातंत्र्य हवे. पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, त्यांनी लोकांपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे. सांगलीत मला सहकार कळाला. गुलाबराव पाटील यांनी सहकारातून ग्रामीण भागात शैक्षणिक व औद्योगिक विकास केला आहे. छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रात राजकारणऐवजी राजनीती हा शब्द आहे. लोकशाही कशी असावी हे आज्ञापत्रात आहे. धर्म बदलला तर संस्कृती कधीच बदलत नाही. अडलेल्या लोकांना उभं करायचं काम सहकार करते. गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पृथ्वीराज नेटाने पुढे नेत आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी केले. सांगलीच्या भावे नाट्य मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील होते. प्रारंभी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक करताना गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील म्हणाले की विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तींना गुलाबराव पाटील जीवन गौरव व ऋणानुबंध पुरस्कार प्रदान करण्याचे पंचवीसावे वर्ष आहे. पहिला पुरस्कार भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता. माननीय बाळासाहेब थोरात, प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर लताताई देशपांडे आणि अप्पासाहेब पाटील यांनी आपापल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य उभे केले आहे. दिल्ली गाजवलेली सांगलीची पुत्री प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार ही बाब सांगलीला भूषणावह आहे. जीवनगौरव पुरस्काराचे स्वरूप रक्कम पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ, तर ऋणानुबंध पुरस्काराचे रक्कम पंधरा हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे होते. पुरस्कार प्रदान करण्याचे पंचवीसावे वर्ष आहे. माननीय बाळासाहेब थोरात यांचे मला उत्कृष्ट मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहे. पुन्हा निवडून येऊन त्यांचा विश्वास सार्थ करेन. सत्ता नसताना सत्कार ही संस्कृती गुलाबराव पाटील यांची आहे. वडिलांनी सुरू केलेल्या संस्था बाळासाहेब ताकदीने चालवतात. सांगलीची वैभवशाली परंपरा, संस्कृती, प्राचीन अवशेष, जुन्या इमारती आणि इथली कर्तबगार माणसं हे सांगलीचं वैभव आहे. त्याचे जतन करण्यासाठी ब्रँड सांगली हा उपक्रम आम्ही राबवतो. सांगलीच्या प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात दिल्ली गाजवली. हा ब्रँड सांगलीचा आहे, म्हणून आज आम्ही डॉक्टर तारा भवाळकर यांना ब्रँड सांगली पुरस्काराने सन्मानित केले आहे, अशी भावना पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केली.